कष्ट की बुद्धी, जिंकण्याचं खरं रहस्य. दोन माणसं, एकच काम, सारखीच ताकद, पण एक माणूस दिवसाला दहा झाडं पाडतो आणि दुसरा फक्त दोन. तुम्हाला वाटतंय का की हा फक्त नशिबाचा खेळ आहे? जिंकायचं असेल तर फक्त घाम गाळून चालत नाही, तर आपली कुऱ्हाड किती धारदार आहे हे बघावं लागतं. जर तुम्ही रात्रंदिवस मेहनत करूनही मागेच असाल तर ही छोटी गोष्ट तुमचं आयुष्य आणि काम करण्याची पद्धत कायमची बदलेल. एका जंगलात दोन लाकूडतोडे होते. दोघांमध्ये पैज लागली की संध्याकाळपर्यंत कोण जास्त लाकडं तोडेल. पहिला माणूस अतिशय मेहनती होता. तो सकाळी कामाला लागला की पाणी प्यायलाही थांबायचा नाही. त्याने सलग पाच तास घाव घातले. तो स्वतःला म्हणायचा, वेळ वाया घालून चालणार नाही, मला जिंकायचं आहे. दुसरा माणूस मात्र दर तासाला पंधरा मिनिटं कुठेतरी गायब व्हायचा. पहिला माणूस मनातल्या मनात हसायचा, हा तर आळशी आहे, हा माझ्याशी काय जिंकणार. संध्याकाळ झाली. दोघांनी तोडलेली लाकडं मोजली गेली. निकाल पाहून पहिला माणूस थक्क झाला. जो माणूस मध्येच गायब व्हायचा त्याने त्याच्यापेक्षा दुप्पट लाकडं तोडली होती. पहिल्या माणसाने रागात विचारलं, हे कसं शक्य आहे? मी तर एक मिनिटही विश्रांती घेतली नाही आणि तू तर दर तासाला गायब व्हायचास. दुसऱ्या माणसाने हसून उत्तर दिलं, जेव्हा मी गायब व्हायचो तेव्हा मी विश्रांती घेत नव्हतो, तर मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावत होतो. आपणही आयुष्यात हेच करतो. आपण धावत राहतो, कष्ट करतो, पण स्वतःच्या कौशल्याला, स्किल्स आणि बुद्धीला धार लावायला विसरतो. जर तुमची कुऱ्हाड बोठत असेल तर कितीही जोर लावला तरी यश मिळणार नाही. आज स्वतःला विचारा, मी फक्त धावतोय की माझ्या कौशल्याला धार लावतोय? जिंकायचं असेल तर शार्पन the axe हा नियम विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा आणि स्वतःला धार लावा.